नमस्कार मित्रांनो, तब्बल दहा वर्ष मालिका विश्वातून प्रेक्षकांचं मनोरंजन करणाऱ्या एका अभिनेत्रीला आज ओळखणंही कठीण झालं आहे. या अभिनेत्रीला पाहून तिचे चाहते देखील आता चिंतेत पडले आहेत. मित्रांनो, ही अभिनेत्री म्हणजेच तारक मेहता का उलटा चष्मा या मालिकेतील दया भाभी ही भूमिका साकारणारी लोकप्रिय अभिनेत्री दिशा वकानी आहे. तारक मेहता का उलटा चष्मा हा शो दोन हजार सात साली सुरू झाला आणि तेव्हापासून या शोचा भाग असलेली दया भाभी म्हणजेच अभिनेत्री दिशा वकानी हिने दोन हजार सतरा साली हा शो सोडला. दिशाने प्रेग्नेन्सीच्या कारणामुळे मालिकेचा निरोप घेतला, पण त्यानंतर अभिनेत्री पुन्हा कधीच या मालिकेत दिसली नाही. आणि आता अभिनेत्रीचे काही लेटेस्ट फोटो समोर आले आहेत, जे पाहिल्यानंतर तिच्या चाहत्यांना देखील धक्काच बसला आहे. ज्यामध्ये दिशा तिच्या लेकीसोबत दिसत आहे. पांढरे केस, चेहऱ्यावर पूर्वीसारखं नसलेलं तेज पाहिल्यानंतर दिशा तिच्या आयुष्यात नाही असा दावा नेटकऱ्यांनी केला आहे. सध्या सर्वत्र फक्त आणि फक्त दिशा वकानी हिची चर्चा रंगली आहे. दिशा वकानी हिचा फोटो पाहिल्यानंतर नेटकऱ्यांनी कमेंट करत चिंता व्यक्त केली आहे. नवऱ्याने खरंच दिशा वकानीचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे. कशी झाली आहे ही आता? लग्न करून पश्चाताप होत असेल. नवऱ्याने मोठ्या स्टारचं पूर्ण आयुष्य खराब केलं, अशा कमेंट नेटकऱ्यांनी तिच्या या फोटोंवर केल्या आहेत. दरम्यान दिशा वकानीने दोन हजार पंधरा साली चार्टर्ड अकाउंटंट मयूर पडियाशी लग्न केले. दोन हजार सतरामध्ये तिने मुलगी स्तुतीला जन्म दिला आणि त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये ती एका मुलाचीही आई झाली. दिशा वकानीने कुटुंबासाठी तिचं करिअर पणाला लावलं. ती घरात पूर्णपणे गुंतलेली आहे. तर तारक मेहता का उलटा चष्मा या मालिकेतील दयाभाभीचा हा फोटो पाहून तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.